बबलिया, ए बबलिया, ती टीव्ही बंद कर आणि अभ्यासाला बस.
थांब ना 5 मिनिटं.
एक तास झालं तुझं, 5 मिनिटं झालं नाहीत का अजून? तेच म्हणतोयस, थांब ना 5 मिनिटं, थांब ना 5 मिनिटं. पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा चालू होणार आहे. ह्या वर्षी जर तू परीक्षामध्ये नापास झालास ना, तर तुला बंगाराचा गाडाच घेऊन देते. एक मग बंगार.
काय ग मम्मी?
काय ग मम्मी नाही, देणार म्हणजे देणार तुला बंगाराचा गाडा घेऊन.
मला अख्खं पाठांतर झालं या.
पाठांतर झालंय तुझं?
हा.
भया, दाखव बरं म्हणून.
भंगारवाले, रद्दी पेपर, भंगारवाले. कसं वाटलं?
लय ना भारी वाटलं. इकडे इकडे असायचं मुक्का द्यायला. हा? बापावानीच कसं आहेस घेत गेलेलं. काय पोरगं आहे?